निकाल लागल्यानंतर वेगवेगळे समीकरणं, वेगवेगळे डाव पाहायला मिळत आहे. प्रत्येक पक्ष आपापली खेळी खेळताना दिसतोय. अशा सगळ्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळीच हालचाल सुरू झाली आहे आणि जर आपण इथली जर समीकरणं पाहिली, इथले जर सध्याचे अपडेट्स पाहिले तर आपल्या लक्षात येतंय की कुठेतरी पत्रकार परिषद घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला मंत्रिमंडळातून किंवा या सरकारच्या कार्य कार्यपद्धतीतून मुक्तता करावी आणि पक्षाच्या संघटन बांधणीसाठी आपल्याला मोकळं करावं असं ते म्हणतायत. याचाच अर्थ काय, तर ते आपली उपमुख्यमंत्री पदाची भूमिका थांबवायला पाहत आहेत. कुठेतरी ती भूमिका सोडून, सरकारमधली आपली भूमिका सोडून पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी, पक्षामध्ये आणखी वातावरण तयार करण्यासाठी, विधानसभेची निवडणूक पुढे ठेवून अनेक नवी समीकरणं बांधण्यासाठी ते बाहेर पडू इच्छित आहेत असं बोललं जात आहे, असं दिसून येतंय. पण हे सगळं सांगण्यापुरतं आहे का किंवा याच्या पाठीमागं दुसरं काही कारण आहे का, हा एक चर्चेचा विषय. पण त्याच्यानंतर सगळ्यात मोठा चर्चेचा विषय हा सुरू होतो की जर त्यांचं म्हणणं वरिष्ठांनी ऐकलं तर या ठिकाणी म्हणजे शिंदे सरकारमध्ये भाजपाच्या वतीनं उपमुख्यमंत्री पदासाठी नेमके कोणते चेहरे असतील ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. म्हणजे अर्थातच उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी जर त्यांच्याकडून त्यांच्याकडून गेली किंवा वरिष्ठांनी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि हे पद रिक्त झालं तर अर्थातच भारतीय जनता पक्षाला दुसऱ्या उमेदवाराला, अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या दुसऱ्या उमेदवाराला ही संधी मिळेल, दुसऱ्या कार्यकर्त्याला, नेत्याला ही संधी मिळेल. आणि अर्थातच जर आपण विचार केला तर ह्या सगळ्यामध्ये पक्ष संघटनेमध्ये किंवा पक्ष कार्यकारिणीचा विचार केला तर असे तीन चेहरे महत्त्वाचे दिसून येतात की त्या तीन चेहऱ्यांपैकी कदाचित ही भूमिका उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी त्या तीन चेहऱ्यापैकी एकाकडे जाऊ शकते. तर हे तीन चेहरे नेमके कोणते आहेत ते आपण थोडासा तर्क लावण्याचा किंवा एकंदरीत त्याविषयी चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये सगळ्यात पहिले नाव कोणतं येतं तर ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. आता राधाकृष्ण विखे पाटील यांचा जर आपण राजकीय इतिहास पाहिला किंवा काम करण्याची पद्धत पाहिली, त्यांचा राजकीय अनुभव पाहिला तर निश्चितच सगळ्या बाबतीत ते उजवे ठरतात. आता इथून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की त्यांच्या घरातली एक सीट आहे, ती सीटच नगरमधून पडली, तिथं निलेश लंके निवडून आलेत. आता असं समीकरण असताना ही जबाबदारी त्यांच्याकडे देऊन किंवा ती जबाबदारी ते स्वतः आपल्याकडे घेतील का या संदर्भातही मोठा प्रश्न निर्माण होतो. आता यामध्ये जर आपण दुसरी समीकरणं जर पाहिली तर सगळ्या अनुभवाच्या बाबतीत आणि पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर महाराष्ट्राची जर आपण गोष्ट पाहिली किंवा व्यावसायिक क्षेत्राची गोष्ट पाहिली तर अर्थातच त्यांना कोणी विरोध करणार नाहीये, कारण बाकीच्यांना जर कुठेतरी संधी दिली तर राधाकृष्ण विखे पाटील हे एक वेळेस नाराज होतील ना नाराज होतील हा वेगळा प्रश्न असू शकतो, पण इतरांमध्ये मात्र एक दुसरी भावना निर्माण होऊ शकते. पण विखे पाटलांना जर ही संधी दिली तर प्रत्येकाला किंवा बाकीच्या नेत्यांना कोणतीही हरकत असणार नाही असंही बोललं जातंय. यामध्ये दुसरं एक नाव महत्त्वाचं असं वाटतं की ते नाव म्हणजे गिरीश भाऊ महाजन. आता भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे गिरीश भाऊ. आता गिरीश भाऊ यांच्याकडे ही जर संधी गेली तर अर्थातच एक चांगलं समीकरण किंवा उजवं समीकरण भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पाहिलं जाऊ शकतं. कारण जिथं जिथं काही प्रतिकूल परिस्थिती निर्माण होती तिथं तिथं गिरीश महाजन उभे राहतात. म्हणजे जळगाव रावेरचे निकाल आपण पाहिले तर तिथंही गिरीश महाजन यांचा मोठा हात पाहायला मिळतोय. आणि सगळ्या राज्याच्या राजकारणात फडणवीस यांच्यानंतर चांगली कमांड असणारे, प्रशासनावर चांगली कमांड असेल किंवा संघटनावर चांगली कमांड असणारे गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे संधी जाऊ शकते का असाही एक तर्क लावला जातोय. आणि यातलं तिसरं नाव, महत्त्वाचं नाव आपल्याला लक्षात घ्यावं लागेल ते म्हणजे vinod tawde. आता vinod tawde गेल्या पाच सात वर्षांपासून जर आपण पाहिलं तर ते कुठेतरी गुडूप झाले असं वाटत होतं, पण राष्ट्रीय पातळीवर ज्या पद्धतीनं त्यांनी भारतीय जनता पक्षाचा एक विकासाचा रस्ता मोकळा केला आहे, एक वैचारिक संघटन असेल, एक संघटन मजबूत करण्याचं काम त्यांनी केलंय आणि ह्या सगळ्या समीकरण किंवा जिथं जिथं प्रादेशिक स्तरावर निवडणुका झाल्या तिथंही त्यांची कामगिरी उजवी राहिली आहे आणि त्यांची एकूण कामगिरी पाहिली, त्यांची एकंदरीत समीकरणं पाहिली, त्यांची काम करण्याची पद्धत पाहिली तर कुठेतरी त्यांच्याकडे ही संधी येऊ शकते असंही बोललं जात आहे. अर्थात ते आल्यानंतर जी काही आमदार लागतो माणूस किंवा कोणत्याही विधानसभा किंवा विधान परिषदेचा सदस्य लागतो तो नंतरचा भाग असेल, पण निश्चित जर तावडे पुन्हा राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले तर त्याचा दुहेरी फायदा म्हणजे फडणवीस ग्राउंड पातळीवर पक्षाच्या मजबूत संघटन करण्यासाठी वेगळ्या ठिकाणी लढा देतील आणि प्रशासकीय पातळीवर जर लढा पाहिला तर तिथून तावडे लढा देतील किंवा तावडे काम करतील असं दिसून येऊ शकतं. म्हणजे हे तीन चेहरे जर पाहिले तर कुठेतरी उपमुख्यमंत्री पदासाठी दावेदार समजले जाऊ शकतात. पण अर्थातच त्या अगोदर फडणवीस यांची मागणी आहे ती ज्येष्ठ नेते मान्य करतात की नाही यावर हे समीकरण अवलंबून असणार आहे. काय वाटतं, फडणवीस यांना खरोखर पद सोडावं लागेल किंवा ते पद सोडू शकतात का? ज्येष्ठ नेते त्यांची मागणी पूर्ण करू शकतात का, समजू शकतात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.